स्टार्ट.
रेठरे खुर्द येथील एक सुपुत्र पत्रकार क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय चिकाटीनं काम केलं, लहानपणापासून ते आज अखेर जे प्रयत्न केले त्याचं प्रतीक म्हणून त्यांना दिल्ली येथे भारत गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आणि मला अंतःकरणापासून आनंद झाला की माझा एक अतिशय जवळचा सहकारी की ज्यानं जिद्द, चिकाटी आणि प्रयत्न त्याचं दुसरं नाव असलम आहे. आयुष्यामध्ये त्यानं कधी तडजोड केली नाही, तत्वाशी तडजोड केली नाही, प्रामाणिकतेशी कधी तडजोड केली नाही आणि जे काम पडेल ते प्रामाणिकपणानं करायचं, कष्ट करायचं, मेहनत करायची आणि आपलं नाव कमवायचं. आणि म्हणून या पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांनी जे नाव कमवलं त्याचा खरोखरच माझ्यासारख्या चाळीस वर्ष राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला अंतःकरणापासून आनंद झाला. आणि म्हणून मी त्याला सांगितलं की मी तुझा घरी येऊन सत्कार करणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मी आणि माझे बरेच वर्षाचे सहकारी संजय तडाखे आम्ही दोघांनी आणि आमच्या सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज असलम भाईचा याचा आम्ही अंतःकरणापासून सत्कार केलेला आहे. याच्यापूर्वी त्यांचे अनेक सत्कार झाले, श्रीनिवास पाटलांच्या हस्ते झाले, विलास काकांच्या हस्ते झाले, पृथ्वीराज बाबांच्या हस्ते झाले, विलासराव देशमुखांच्या हस्ते झाले, स्वर्गीय विलासराव देशमुख त्यांच्या हस्ते झाले, आर आर पाटलांच्या स्वर्गीय आर आर पाटले त्यांच्या हस्ते झाले. पण कधी त्याला एवढ्या मोठ्या लोकांनी सत्कार केला म्हणून त्याचा कधी गर्व केला नाही. तो प्रामाणिकपणानं पत्रकारितेशी राहिला आणि त्यानं एक काम केलं. त्यानं दोन स्वतःची मुलं शिकवून पुढं आणली, लग्न केली, घर बांधलं, भाव एक होता त्याचाही त्यांनी सांभाळ केला. म्हणजे एवढं चिकाटीनं प्रयत्न करणारा माणूस नुसता पत्रकारच नाही तर ते एक सामाजिक सेवक सुद्धा आहे. आणि म्हणून त्याचा सत्कार करताना मला अतिशय अंतःकरणापासून आनंद झाला आणि म्हणून मी आज त्याच्या घरी येऊन त्याचा सत्कार करतोय, त्याला शुभेच्छा देतोय. आणि अशाच पद्धतीने त्यांनी पत्रकारितेमध्ये आपलं नाव कमवावं आणि KARAD VARTA मोठ्या स्क्रीनवरती लवकरच यावा अशी अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही बोलताय?
बोलू काय? असलमभाई मुल्ला हे सामान्य ते सामान्य कुटुंबातून पुढं आलेले एक व्यक्तिमत्व. आम्ही दलित चळवळीत सुरुवात केली आणि असलमभाईंनी त्यांच्या फोटोग्राफी आणि पत्रकारीला सुरुवात केली होती त्या काळात. गेले पंचवीस तीस वर्ष दलित चळवळीला न्याय द्यायचं आणि पत्रकार हा ह्याच्यातला तिसरा खांब आहे, चौथा खांब म्हणायचं, तर त्या पत्रकारांनी आम्हाला दलित चळवळीला एवढं योगदान दिलं, त्यामुळं आम्ही घराघरात पोचलो. लोकांना न्याय मिळायचं काम फक्त अशा चांगल्या पत्रकारामुळं आम्हाला मिळालं. आणि कुठलंही अपेक्षा न ठेवता आमच्या चळवळीतल्या सर्व पत्रकारांनी, ह्या असलमभाईंनी तर आम्हाला एवढी मदत केली, त्यामुळं आमची चळवळ आज चांगल्या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आणि असलमभाईंना आम्ही गेले पंचवीस वर्ष ओळखतो की एकदम शून्यातून तयार का सुरुवात केलेला हा माणूस आज भारत गौरव पुरस्कारापर्यंत पोचलेला आहे. त्याचा आम्हाला सर्व दलित संघटनेला, दलित चळवळीला त्याचा रास्त अभिमान आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.